महाराष्ट्र राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आता मोठी खुशखबर आली आहे. म्हणजेच की शेतकरी बांधवांनो, बघा, नमो शेतकरी किसान सन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार असा प्रश्न भरपूर दिवसांपासून शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे. अखेर तीच खुशखबर आता खबर महाराष्ट्राची शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. बघा, तुमच्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता आतापर्यंत जमा झाला नाही. का जमा झाला नाही याचे कारण देखील सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. भरपूर महिन्यापासून नमोचा आठवा हप्ता रखडला होता, तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला नव्हता. परंतु आता शासनाच्या माध्यमातून मकर संक्रांतीच्या निमित्त शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आता आली आहे. मार्ग आता हप्त्याचा मोकळा पूर्णपणे झाला आहे. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोच्या हप्त्याची तारीख जाहीर झाली आहे. तर मग नेमकं अधिकृत तारीख काय आहे, जे शेतकरी बांधव भरपूर दिवसापासून वाट पाहत होते. बघा शेतकरी बांधवांनो, सरकारच्या माध्यमातून तारीख जाहीर झाली, यादी जाहीर झाली, आता फक्त वितरण होणं बाकी आहे. वितरणाबद्दल देखील सरकारच्या माध्यमातून आता माहिती देण्यामध्ये आली आहे. चला तर शेतकरी बांधवांनो, जाणून घेऊया नमोचा हप्ता केव्हा मिळणार, केव्हा मिळणार, तुम्हाला आतापर्यंत निधी का आला नाही, Namo Shetkari yojana बंद झाली आहे का, त्याचसोबत तुम्हाला इतक्या दिवस हप्ता का मिळाला नाही, सर्व प्रश्नाचे उत्तर अगदी एका मिनिटामध्ये आपण आता पाहून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, राम राम. कारण की सरकारच्या माध्यमातून तुमच्यासाठी मोठी खुशखबर आज आली आहे. Namo Shetkari योजनेची प्रतीक्षा आता पूर्णपणे संपत आहे. बघा, 18 जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून आता जाहीर करण्यामध्ये आली आहे. म्हणजे की आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सणानिमित्त शेतकऱ्यांची आता मकर संक्रांती अशी गोड होणार आहे. म्हणजे की शेतकऱ्याला आता गिफ्ट देखील मिळणार आहे सरकारच्या माध्यमातून. आता राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे डायरेक्ट DBTद्वारे थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास मोठी मंजुरी दिली आहे. बळीराजासाठी हा नवीन वर्षाचा सर्वात मोठा निर्णय आता ठरला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, नवीन वर्ष लागून भरपूर दिवस झाले, परंतु शेतकऱ्याला नमोचा हप्ता भेटला नव्हता. तर बघा, सरकारने सांगितलं आहे आता कसलीच अडचण येणार नाही आणि तुमच्या खात्यामध्ये आता नमोचा हप्ता जमा करण्यामध्ये येत आहे. त्याचमुळे 18 जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केली आहे. रोज शेतकरी बांधवांनो बातम्या येत होत्या की पैसे आज येणार, उद्या येणार. बघा, काही शेतकरी म्हणत होते पैसे उद्या येणार. काही या ठिकाणी बातम्यामध्ये असं देखील सांगितलं गेलं की पैसे 2 तासामध्ये येणार, परंतु आता ही खरीखुरी अपडेट समोर आलेली आहे. नेमका हप्ता कधी पडणार आणि कोणत्या जिल्ह्यांना सर्वात अगोदर मिळणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओ खूप छोटा आहे. अर्धी माहिती घेऊन गेलात तर तुमच्या हक्काचे पैसे अडकणार, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहणे तुमच्यासाठी फायद्याचं ठरू शकते. आता जाणून घ्या शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला नमोचा हप्ता आतापर्यंत मिळाला नसेल तर चिंता करू नका, कारण आतापर्यंत नमोचा आठवा हप्ता वितरण झालेला नाही. काही या ठिकाणी अशा बातम्या येत आहे, नमोचा हप्ता मिळाला परंतु आतापर्यंत वितरण झालं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असेल तर आत्ता सबस्क्राईब करून ती बेलचा घंटा दाबून ऑलवरती सेट करून ठेवा, म्हणजेच कोणतेही सरकारी अपडेट तुमच्याकडे सर्वात अगोदर आपली मिळेल. बघा, आता लक्ष देऊन ऐका, तुम्हाला तुमचे हक्काचे पैसे नेमकं कधी मिळणार आणि कोणत्या जिल्ह्यांच्या नशिबात आज हप्ता आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितलंय, एकाच दिवशी सर्व जिल्ह्यांमध्ये हप्ता देणं अशक्य आहे, कारण की DBTला पण काहीतरी मर्यादा असते. ती मर्यादा कायम ठेवण्यासाठी सरकारने असे 2 गट पाडले आहे. पहिल्या गटामध्ये ज्या शेतकऱ्यांची नावे आली त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता अगदी 10 घंट्याच्या आतमध्ये वितरण होणार आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता जमा केला जाणार. आता जाणून घ्या शेतकरी बांधवांनो, Namo Shetkari योजनेबाबत राज्य सरकारने एक महत्त्वाचा आणि बळीराजाला दिलासा देणारा निर्णय जाहीर केला असून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी स्वतः यावर आता शिक्कामोर्तब केल्याचं स्पष्ट झालंय. सरकारने सांगितलंय, ही योजना बघा या ठिकाणी अजिबात बंद केली जाणार नाही. भरपूर दिवसापासून अफवा पसरत होत्या, योजनाच बंद झाली, त्यामुळे अफवांवर कसल्याच प्रकारे विश्वास ठेवू नका. तुमचे पैसे सुरक्षित आहे, ते लवकरच तुमच्या खात्यामध्ये आता अगदी 10 घंट्यामध्ये येणार आहे. मकर संक्रांती निमित्त शेतकऱ्याला मिळणार. बघा, मकर संक्रांती तर आता होऊन देखील चालली आहे, परंतु चिंता करू नका. सरकारने सांगितलं आहे वेळेवर तुम्हाला निधी आम्ही देण्याचं काम करू. बरेच लोक म्हणत होते बघा, आता हप्ता येत नाही म्हणजेच ही योजना कायमचीच बंद पडली, पण असं काही झालं नाही. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी स्पष्ट केलं, ही योजना पुढे देखील अशीच जोरामध्ये सुरू राहणार. कितीही तिजोरीवर ताण आला तरी पण ही योजना बंद पडणार नाही. सरकारने आता पैसे वाटपासाठी डीबीटी प्रणालीचा वापर करायचं ठरवलं, ज्यामुळे पैसे थेट तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा केले जातील. सरकार आता मोठ्या सभेचे आयोजन करून तेथून एक बटन दाबून महाराष्ट्रामधील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करतंय. तर मग जाणून घ्या शेतकरी बांधवांनो, सरकारने सांगितले अगदी 5 तासाच्या आतमध्ये बीड किंवा नागपूरमध्ये होणाऱ्या सभेतून हा निधी सोडला जाणार आहे. सोडण्याची मोठी शक्यता सरकारने सांगितली आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुमचा मोबाईल वाजू शकतो, तुम्हाला मेसेज येऊ शकतो, कारण की सरकारच्या माध्यमातून निधी वितरणाची तारीख आता फिक्स झाली आहे. यावेळेस तुम्हाला फक्त एक नाही तर 2 हप्त्यांचे मिळून टोटल 4,000 रुपये देण्याची मोठी शक्यता सरकारने सांगितलं आहे. कारण हप्ता यायला भरपूर उशीर झाला आहे. नमोचा हप्ता तर केव्हा मिळाला, त्यामुळे सरकार कदाचित नवीन वर्षाची भेट नेमून आत्ताच्या ठिकाणी सण सुरू आहे मकर संक्रांती बघा, त्यामुळे या ठिकाणी तिळगुळ जे का आहे खा गोड गोड बोला असंच या ठिकाणी शेतकऱ्याचं तोंड गोड करण्यासाठी सरकार आता नमोचा हप्ता डीबीटीच्या माध्यमातून पाठवत आहे. बघा, डीबीटीमुळे जेव्हा पैसे सुटतील तेव्हा फक्त 20 मिनिटात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पैसे पोचतील, परंतु सर्व शेतकऱ्याला एकाच वेळी निधी येणार नाही. सरकारने यादी जाहीर केलेली आहे. यादीमध्ये नाव असेल तरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा केला जाईल असं सरकारने सांगितलं. 2026चं नवीन वर्ष तर सुरू झालंय, पण याच वर्षासोबत सरकारने काही नवीन नियम, नवीन अटी, नवीन या ठिकाणी पात्रता जोडली आहे. बघा, नवीन नियमाचे तुम्हाला पालन करावे लागेल असं सरकारने सांगितलं. 2 कामं जर तुम्ही पुढच्या 4 ते 5 दिवसांच्या आतमध्ये केली नाहीत तर बघा शेतकरी बांधवांनो, प्रत्येक योजनेला अडचण येऊ शकते, सरकारने सांगितलं आहे. आता कसल्याच प्रकारे तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला जर PM किसानचा हप्ता भेटला असेल 21वा हप्ता, तर तुम्हाला नक्कीच नमोचा देखील हप्ता भेटणार. परंतु आपण हे ज्या शेतकऱ्यांसाठी सांगत आहोत, मागं त्यांना नमोचा हप्ता भेटला नसेल तर त्यांनी eKYC पण करून घ्या. कारण की बघा, eKYCमुळे भरपूर शेतकऱ्यांना या ठिकाणी अडचण येते आणि त्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळत नाही. तर बघा, पीक विमा असो किंवा नुकसान भरपाई असो, eKYC तर तुम्हाला करावीच लागेल. त्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये पीक विमा असो, बघा तो पण येऊ शकत नाही. तर मग बघा शेतकरी बांधवांनो, मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते निधीचं वाटप होणार असून नुकसान भरपाई आणि अनुदानचे पैसेसुद्धा एकत्र टाकण्याचं नियोजन सरकारने केलं आहे. म्हणजेच नमो शेतकरीचे 2000 आणि नुकसान भरपाईचे 12,000 ते 14,000 असे मिळून मोठी रक्कम आता शेतकऱ्याला मिळणार असं सरकारने सांगितलं. या प्रक्रियेसाठी सरकारने काही जिल्ह्यांना बघा टप्प्यामध्ये आता निवडलं आहे. पहिल्या गटामध्ये आता निवडलं आहे. पहिल्या गटामध्ये तुमचं नाव आलं का नाही लगेच चेक करून घ्या. आता लक्ष देऊन बघा, पहिल्या टप्प्यामध्ये बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, नांदेड बघा या जिल्ह्यांची यादी फायनल झाली असून तिथे हप्ता जमा व्हायला सुरुवात होत आहे. केंद्र आणि राज्याचे मिळून तुम्हाला आता वर्षाला 15,000 रुपये मिळणार आहे. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचे वर्षाला बघा 8,000 रुपये देण्याचा शब्द सरकारनं आता पूर्ण केला असं सरकारने सांगितलंय. दुसरं म्हणजे परभणी, हिंगोली, बुलढाणा आणि अकोला, वाशिम आणि अमरावती या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे पैसे पडणार आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटून झाले की लगेच या ठिकाणी या शेतकऱ्याला देखील पैसे मिळणार असा अंदाज सरकारने सांगितला आहे. आता जाणून घ्या शेतकरी बांधवांनो, 8 जानेवारीच्या आसपास तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार होते, परंतु पैसे आले का नाही आले? बघा 8 जानेवारी वेळ निघून गेली बघा, तरी पण तुमच्या खात्यामध्ये निधी आला नाही. सरकारने सांगितल्याप्रमाणे आता तुम्हाला निधी नक्कीच मिळणार. आता जाणून घ्या शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचं तिसऱ्या आणि शेवटच्या बघा महत्त्वाच्या यादीत यवतमाळ, वर्धा, नागपूर, सोलापूर, अहमदनगर आणि नाशिक या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यातील बांधवांनी आपलं आधार कार्ड बघा मोबाईलला आणि बँकला लिंक केलं आहे का हे तुम्ही तपासून घ्या. ग्रामीण भागातील बांधवांनी ई सेवा केंद्रात जाऊन eKYC सुद्धा तातडीने पूर्ण करून घ्यावे, कारण बघा eKYC अत्यंत महत्त्वाची आहे असं सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं आहे. जर तुमची eKYC झाली नसेल तर बघा सरकार कितीही पैसे टाकले तर तुम्ही वंचितच राहणार असाल. सरकारने सांगितलंय जरी उशीर झाला असला तरी प्रत्येक शेतकऱ्याला एक ना एक रुपया नक्की मिळणार. त्यामुळे या 18 जिल्ह्यात जर तुमचं गाव असेल तर बघा कामाला लागा आणि आपले कागदपत्र वेळेमध्ये अपडेट करा, तुमच्या खात्यामध्ये नक्कीच निधी जमा होणार. बघा शेतकरी मित्रांनो, ही होती नमो शेतकरी योजनेची आजची सर्वात मोठी अपडेट. तुमच्या जिल्ह्याचं नाव 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये आहे का नसेल तर बघा, कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्कीच सांगा, म्हणजे की पुढच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचा अपडेट आम्ही नक्की देऊ. ही माहिती इतर शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा, म्हणजे की बघा, शेतकऱ्याचं या ठिकाणी हक्काचा पैसा त्यांना मिळाला पाहिजे, नुकसान नाही झालं पाहिजे असं आपल्याला वाटत आहे. आता अत्यंत महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांनो, फार्मर ID card काढून घ्या. बघा, मार्ग मोकळा झाला, परंतु फार्मर ID card सुद्धा गरजेचं आहे, नाहीतर निधी येण्यामध्ये नक्कीच अडचण येणार. खबर महाराष्ट्राची आहे शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा करण्यामध्ये येत आहे. बघा, आता ही होती मोठे आनंदाची बातमी. कसल्याच प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. धन्यवाद.